श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या आहे भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी. तर भाद्रपद महिना हा सुरू होऊन 15 दिवस झालेले आहेत आणि उद्या असणार आहे पौर्णिमा. आणि उद्या पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत हा जो पंधरवाडा आहे तर तो पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांचे श्राद्ध, पिंडदान, तर्पण या ज्या विधी आहेत तर त्या करत असतो. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो, त्यांच्या नावानं अन्नदान करत असतो. या पितृपक्षामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. तर या पितृपक्षाची जी सुरुवात आहे तर ती उद्यापासून होत आहे. उद्या पौर्णिमा आहे आणि उद्या सकाळीच आपल्याला या झाडाखाली एक तेलाचा दिवा लावायचा आहे. यामुळं आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होणार आहेत. आपला पितृदोष हा नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे बघा तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. जर बघा आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न नसतील, आपल्यांना आपल्या पितरांचा जो आशीर्वाद आहे तर तो मिळत नसेल तर आपल्या घरामध्ये बऱ्याच अडचणी येत असतात. आपल्या घरामध्ये बघा आलेली लक्ष्मी टिकत नाही. आपण कितीही काबाड कष्ट केले, मेहनत केली तरीही त्याचं योग्य ते फळ आपल्याला मिळत नाही. किंवा आपल्या मुलांचे विवाह जुळण्यामध्ये काही अडचणी येत असतील, आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं होत असतील, आपल्या घरामध्ये सततचं आजारपण असेल तर अशा बऱ्याच ज्या छोट्या छोट्या अडचणी असतात तर त्या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये येत असतात. आणि या सर्व अडचणी दूर करण्यासाठीच आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर उद्या सकाळीच आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. तर बघा या पितृपक्षामध्ये आपले पितृ जे असतात ना तर ते वडाच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली येत असतात असं म्हटलं जातं. तर बघा त्यामुळंच आपण या पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली हा दिवा लावायचा आहे. तर बघा, उद्या सकाळी पौर्णिमा आहे, तर आपल्याला लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपली नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, एक छानसं स्वस्तिक काढायचं आहे आपल्या मुख्य दरवाजावरती. त्यानंतरनं बघा, आपल्या मुख्य घराचा जो दरवाजा आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला घराबाहेर उंबरठ्याच्या बाहेर बघा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. कोणतंही तेल घाला, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात घालून तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतरनं बघा, तुम्हाला एक छोटासा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा अगदी तुम्ही कणकेचा घेतला तरीही देखील चालेल किंवा मातीची एखादी छोटीशी पंती घेतली तरी बघा चालणार आहे. त्यानंतरनं त्यामध्ये तुम्हाला जी कापूस असतो तर त्याची वात करून घ्यायची आहे आणि ही तुम्हाला कुंकानं लाल करून घ्यायची आहे आणि दिव्यामध्ये घालून त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. आता बघा, आपल्याला इतर कोणतंही तेल घालायचं नाही किंवा तूप घालायचं नाही, आवर्जून तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. आणि असा हा दिवा एक तांब्याभर पाणी आणि पूजेचं साहित्य घेऊन तुम्हाला पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथं गेल्यानंतर हे तांब्याभर पाणी तुम्हाला त्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतरनं तुम्हाला मुठभर तांदूळ खाली ठेवायचे आहे, त्याच्यावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं तुम्हाला दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातून अलक्ष्मी ही कायमची निघून जावी, माझ्या घरामध्ये जे छोटे मोठे वादविवाद होत आहेत तर ते दूर व्हावेत, माझ्या घरातील प्रत्येक अडचण दूर होऊन माझ्या घरातील सर्व सदस्यांची भरभरून अशी प्रगती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि परत नंतरनं तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला मोहरीच्या तेलाचा एक दिवा उद्या सकाळी 12:30 वाजण्या अगोदरच तुम्हाला या पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखाली लावायचा आहे. तर बघा, 12:30 किंवा 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला प्रयत्न करायचा आहे हा दिवा लावण्याचा, कारण की उद्याच्याला ग्रहण आहे आणि ग्रहण सूतक काळ वेध हा 12 नंतरनं सुरू होत आहे. त्यामुळं तुम्ही आवर्जून प्रयत्न करा की सकाळच्या वेळेमध्येच हा दिवा तुम्ही या झाडाखाली प्रज्वलित कराल. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.